5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये फ्लावर. चल भगवान. 7 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये फ्लावर, 10 रुपये, 10 रुपये. हो दरंदले 20 रुपये बोला. 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये. सगळे झांजाळलेत, नुसते पाथीत, घ्यायचं कोणालाच नाही. आले काय बाजारला? हा काय पिक्चर चालू आहे का इथं? 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये मांडा केदार सगळ्या. 14 रुपये, 14 रुपये किलो.
मांडा 15 रुपये मांडा.
15 रुपये, 3 पीस आहे ते. दोन आहे. 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 40 नाहीत. 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये मांडा. 1 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 13 रुपये. नाही मिळायचं राव या भावात. बोला बाडा बाडा.
15.
काय 30 35, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये बोलायचं. 25 रुपये, 25 रुपये मांडा. आणि ज्याला जिकडे जायचं तिकडे घ्या.
रुपये, 100 रुपये शेकडा. चला लवकर. 100 रुपये शेकडा, 100 रुपये शेकडा, 100 रुपये, 150 रुपये, 150, 200 रुपये, 200 रुपये शेकडा, 225 रुपये, 2.25, 250 रुपये, 250 रुपये, 275 रुपये, 300 रुपये, 300 रुपये शेकडा. कांद्याची पाती 300 रुपये शेकडा, 300, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये शेकडा, 300 रुपये शेकडा.
भवानी करून घ्या. 500 झाले ना, मांडा ना 500.
नाही झाले ना.
मग 500.
बर, 5 रुपयाला घ्या. 500 रुपये, 500 रुपये शेकडा, 500 रुपये शेकडा, 500 रुपये शेकडा, 500 रुपये दोन्ही घे. 500 रुपये. एक राशिंकर बैमान, एक हटकर रुपये किलो काकडी. भगवान चल. 4 रुपये किलो. मौरा येऊन बोला जा. 4 रुपये किलो, 4 रुपये, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये, 5 रुपये, 5, 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो. माल चांगला आहे. 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो काकडी, 6 रुपये. भगवान चल. 6 रुपये किलो चालू आहे. माल चांगला आहे. 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो. गावठे बोलायचं. 6 रुपये किलो. पराठे बाई, 6 रुपये किलो काकडी, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो,
रुसलेत सगळे, पुढे चला.
मांडरे 6 रुपये मान. कोणाला कोणाला किलो? 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, शपू 12, 13 रुपये किलो, 13 समोर हे वर आहेत या या असाच धरा तुम्ही. 13 रुपये किलो, खालीवर असा आहे. 13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो शपू 15, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये मांडरे. एक पराठे बाई मांड. 3 रुपये किलो, आता नंतर काढू. 3 रुपये किलो, 3 रुपये किलो काकडी, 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 3 रुपये. माल चांगला आहे. 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 5 रुपये किलो काकडी, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो काकडी, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो काकडी, 5 रुपये किलो. बोले तुला 5 रुपये किलो, माल चांगला आहे. 5 रुपये किलो, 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 5 रुपये किलो. जरे मांडरे किती? 30 रुपये, 40 रुपये, 50, 100 रुपये किलो, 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 105 रुपये किलो, 110 रुपये किलो, 115 रुपये किलो, 120 रुपये किलो, 125 रुपये किलो, 125 रुपये किलो, 125. केदार बोलायचं का? 125 रुपये, 125 रुपये किलो मांडरे. रेखा मावशी रुपये किलो, 125 रुपये किलो, 130 रुपये किलो, लिंबू 130 रुपये किलो, 135 रुपये किलो, 135 रुपये, 135 रुपये. अरे तो जो बेट नाही पावसावाल्याचा आहे ना. 135 रुपये किलो, 135 रुपये किलो, 140 रुपये किलो, 140, 140 रुपये मांडरे. गडाखी एक मांड. राठोडबाई किती? 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो माल आहे. 9 रुपये किलो बारीक आहे. 9 रुपये किलो. पळू नको म्हणतो तो. 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये भगवान, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये,
चला, एक राहिली.
9 रुपये, 9 रुपये फुलमाळी, 9 रुपये. नको माल बरोबर. 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये, 8 रुपये फुलमाळी मांडू का? नको मांडू. शेवगा बोला. 2 रुपये किलो, 3 रुपये किलो, 4 रुपये किलो शेवगा, 5 रुपये किलो शेवगा, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो शेवगा, 6 रुपये किलो, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किती? 7 रुपये, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये मांड रे. केदार एक मांड, एकच बंडल सगळा मांडू का?
भेंडी भेंडी 5 रुपये किलो भेंडी, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो भेंडी, 8 रुपये किलो भेंडी, आखाडे 8 रुपये किलो भेंडी, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये किलो भेंडी, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो भेंडी, 13 रुपये किलो भेंडी, 13, 13 रुपये. किती बॅग आहे रे? 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये. किती आहे त्या? 14 रुपये. एकच माल आहे, वेगळा आहे. 14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये किलो भेंडी, 14, 15, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो भेंडी, 16 रुपये किलो भेंडी, 16 रुपये. माळी ए फुलमाळी, 16 रुपये किलो भेंडी, 16 रुपये, 70 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 19 रुपये किलो, 19 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 24 रुपये किलो, 24 रुपये किलो. बोले तुला अटकर. 24 रुपये किलो, 24 रुपये किलो, 24 रुपये किलो, 24 रुपये. क्वालिटी चांगली. 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 24, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये. गावठी मांडरी एक, एक मराठी बाई मांड. किलो दोडका 10 रुपये किलो, दोडका 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो दोडका, 12, 12 रुपये, 12 रुपये किलो दोडका, 12, 12 रुपये, 12. हा माल चांगला आहे गावरानी, ते काय हायब्रिड नाही आणलाय मी. 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12, 12. हे काय पाच आहेत घ्या ना, कोणचं घ्यायचे? 12 रुपये किलो, 13, 14, 15, 16, 16 रुपये, 16 रुपये, 70 रुपये. भेट द्या ना तुम्ही, मी काय म्हणत. 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 24 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये. भगवान राऊत एक मांड. 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये मांडरे. भगवान राऊत एक मांड. लोखंडी 125 रुपये, 125 रुपये शेकडा कोथंबीर. 150 रुपये शेकडा, 150, 150, 175, 175, 175 रुपये, 175 रुपये, 175 रुपये, 175 रुपये, 175 रुपये, 200 रुपये, 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 200 रुपये. फुलमाळी मांडरी एक, एक का दोन, एक फुलमाळी मांड 200 रुपये. अजून कोणाला मांडायची पटकन बोला. 2 रुपयाला वेळा. 20, 21, 22, 25, 25 रुपये किलो, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये. ही भेंडी एकच आहे, एकच आहे सगळ्या. 26 रुपये, 26 रुपये. मोठाली कोणची आहे याच्यात? या पुढे दोन आहे का आणि तीन वेगळे आहे का? बरं, 26 रुपये, 26 रुपये जाऊन देऊ. 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये. उदा घे दोन्ही मांडरे, उदा घे दोन्ही मांडरे. 6 रुपये किलो, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये. उदा घे दोन्ही 26, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11, तिन्ही सारख्या जगा. 11 रुपये किलो, 11, 11, 11, 11, 12, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो. जरी तीन मांडरे. 70, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपयाला मुगडा, 80, 80 रुपये, 85 रुपयाला मुगडा, 85 रुपयाला मुगडा. ओ लोकांनी 85 रुपये, 85, 85, 90, 100, 100 रुपयाला मुगड, 100 रुपये, 5 रुपये, 105, 105, 105 रुपये, 105 रुपये घरात, 105 रुपये, 105 रुपये, 105 रुपये. बोलेच बोलला, 105 रुपयाला मुगड, 105 रुपयाला मुगड, 105 रुपये, 105 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 115 रुपये, 115, 115 रुपये.
111 करा.
जरी मांडरे किलो काकडी 4 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो माले, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो काकडी, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो काकडी, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये. नितीन पटोरी मांडरे 5 रुपये किलो. चला कारले, कारले, कारले 10 रुपये किलो, 10 रुपये किलो कारलं, 10 रुपये किलो कारलं. अटकर ए अटकर, 10 रुपये किलो कारलं, 10 रुपये किलो, 10 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 16, 17, 18, 19 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो कारलं, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. जरी तुला बोलायचं का? 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये झाले, 20 रुपये, 21 रुपये, 21, 22, 22, 23, 24, 24 रुपये, 25 रुपये किलो, दोनच ते 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये मांडरे जरी 16, 17, 18, 19, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 24 रुपये किलो, 24 रुपये किलो, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये. बोलायचं का तुला? 24 रुपये, 24 रुपये क्वालिटी आहे. 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, दोनच बॅगा. 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये मांडरे. अण्णा एक मांडायची का? 9 रुपये किलो, 10 रुपये किलो भेंडी, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो भेंडी, 12, 12, माल चांगला आहे. 12 रुपये किलो, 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 12 रुपये किलो. बोलायचं कोणाला? भेंडी 12 रुपये किलो, एकच का रे? 12 रुपये किलो, 12 रुपये किलो भेंडी एकच का? 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये मांडरे कोरडे.
ते काटा करा लगेच. 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11. चेतन पुन्हा लावला ना तू त्यांना. 11 रुपये. वांग घे 150 रुपयाला पिशवी भारी. 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12. कारला 25 रुपये. कारला कारल्यातला कारला रुपये, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये मान्य 3, 15 रुपये किलो. काय अडचण आहे? 11 रुपये किलो, 11, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये किलो, 13, 13, 14, 14 रुपये, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये. ए, ते वांग्या नाही इथं.
15 रुपये किलो वांग्या इकडे, 15 रुपये किलो वांग्या इकडे, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16, 16 रुपये, 16 रुपये किलो, 16, 16 रुपये, 16 रुपये किलो, 16, 17 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17, 17, 18, 18 रुपये किलो, 18, 18, 19 हेच चालू आहे, 19, 19, 20 रुपये किलो. बाबा दादा आहे उद्या घे 20 रुपये भारी, 20 रुपये किलो भारी आहेत, 20 रुपये किलो भारी आहेत. 20, 20 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25, 25, 25, 26 रुपये भारी, 26, 27, 28. एक उद्या घे मांड, एक आन्सर मांड, एक आकडे बाई मांड, एक उद्या घे आकडे बाई. तुम्ही बारका म्हणले होते ना, किती आणि तीन किती? आकडे बाई चला तू बाजू सर. रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये किलो, 15, 16 रुपये, 17 रुपये, 8 रुपये किलो, 18, 19, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21, 21, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 मध्ये चल फुलं 75, 80.
10 रुपये किलो गवार,
अरे अरे चाल म्हणलो ना उद्या घे. 50 रुपये, 50, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100 मी दिले राव, 100 रुपये त्यांना आदर
नाही देतो तुम्ही काय दिले तू घरी जाऊन फोन
इथं आम्हाला दिले पाहिजे तर म्हणजे यांनी दिले, यांनी दिले ना पठाण 100 रुपये. चला 100 रुपये घ्या, 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100, 105 रुपये, 110 रुपये, 115 रुपये, 120 रुपये, 125 रुपये, 30 रुपये, 125 रुपये, 40 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150.
अरे अजून नाही झाले.
माल भारी, 150 वर करा काहीतरी. 150 रुपये, 150 रुपये. आता आमची कमी भाव तिकडे 200 250 घेतले राव, एक 250 घेतले.
10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो भेंडी, 17, 18, 19, 20 रुपये किलो भेंडी, 21 रुपये, 22 रुपये किलो भेंडी, 23, 24 रुपये, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये, 26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये, 26, 27 रुपये, 27 रुपये, 27 बोलायचं, 27 रुपये, 27 रुपये. नेनो वायरा गरमांडरे हे वेगळं एकच आहेत आता. 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 28 रुपये किलो, दोनच आहेत का या? दोनच आहेत या. 28 रुपये, 29, 30 रुपये, 31 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 रुपये दोन्ही मांडरे नितीन पाटरे. 30 रुपये, 27 रुपये, इकडे 27 रुपये, 27 रुपये विरकर मांडरे. 12, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12, 12, 12 रुपये, 12, 13 रुपये, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो भेंडी, 13 रुपये किलो. माल चांगला आहे. 13 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये किलो.
हा असं का? बर, 13 रुपये किलो कॅरेट, 50 रुपये कॅरेट. लय वांगी घाशिली रुपये नको, 50 50 मांडू का? खाली चांगले वरले घासले फक्त, खाल्ले चांगले. 50 रुपये कॅरेट. कोणाला मांडायचं पटकन बोला.
कोणाला मांडायचं?
नाही गेलं ते. 10 रुपये किलो, 15 रुपये किलो. भेंड्या किती सांगतच आहे? 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये किलो, 18, 19, 20 रुपये किलो भेंडी, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो भेंडी, 25, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये. बोलायचं कोणाला? 26 रुपये, 26 रुपये मांडरे. एक 100 रुपये. बोलायचं कोणाला? 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. केदार मांडरे पपई 100 रुपये केदार. शेकडा 200, 250, 300, 400, 450, 500 रुपये, 525, 550, 550, 650, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 625 रुपये, 625 रुपये, 675, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये. एक भैया मांड, एक कामंत मांड. रुपये किलो, 4 रुपये किलो शेवगा, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो शेवगा. इकडे येत 5 रुपये किलो, इकडे 5 रुपये येत, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो. भराटे बाई मांडरी 100 रुपये शेकडा, 150, 200 रुपये शेकडा, 200 रुपये, 200 रुपये शेकडा, 225, 250 रुपये शेकडा, 250 रुपये कोथंबीर, 250, 275, 300 रुपये शेकडा, 300, 300 रुपये शेकडा, 300 रुपये, 325 रुपये, 325 रुपये, 350, 3.5, 3.5, 3.5, 350, दोनच द्या, 3.5 रुपये, 3.5 रुपये, 350. तुम्हाला बोलायचं का? 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये शेकडा, 350 रुपये, 350, 400 रुपये शेकडा, 400 रुपये मांडरी. राजू बनसोडे 40 रुपये, 45 रुपये गेला, 50 रुपये किलो, 55, 56 रुपये, 57, 60 रुपये, 61, 62 रुपये, 62, 63, 64, 65, 66, 66 रुपये, 67 रुपये, 67 रुपये किलो, 67 रुपये, 67 रुपये, 67 रुपये किलो, 67 रुपये, 67 रुपये. गावठे मांडरे. हा, हे गावठे 70 रुपये किलो, हे 70 रुपये मांड किलो, 70, 71 रुपये किलो, 71 रुपये, 71 रुपये किलो. भराटे बाई मांडरी. रुपये किलो कारलं, 20 रुपये किलो कारलं, 21 रुपये किलो कारलं, 21 रुपये किलो कारलं, 21, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये किलो कारलं, 21, 21 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 रुपये कारलं, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये कारलं. बोलायचं तुम्हाला? 21 रुपये, 21 रुपये. माल चांगला आहे. 21 रुपये, 21 रुपये. क्वालिटी चांगली आहे. 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 25 करू पाटा. 23 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये कोरडे बाबा.
बरं ते बाई, गावावर कुठे?
10 रुपये, 15 रुपये, 20, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40, 41 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 42, 42, 42, 42, 43, 43, 43. बीट दे ना, मी काय म्हणत नाही. 44, 44, 45, 45 दोघाचे, 46, 46, 46, 47, 47, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये एक गडाक मांड, 50 रुपये किलो एक गडाक मांड.
आता गावावर 150 इकला. 50, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 60, 61, 62. बोलते राहत जरा तुम्ही.
आता काय बोलत एवढं?
तुम्हाला 65, 70, 70 रुपये मांडा. द्यायचे 70. एक गमळे मामा मांड 150ची बॅग.
नाही गेले. चव्हाण मामा, ओ मामा, 60 रुपये बिची, 60 रुपये बिची, 60 रुपये. अशी या ना फुलोरी पशी लोक तीन वार ना. 60 रुपये बिची काय अडचण आहे? 60 रुपये बिची, 60 रुपये, 60 रुपये बिची तुम्हाला जर पडतं करा. रुपये, 100 रुपये बिची, 100, 100 रुपये, 100 रुपये बिची, 100, 100 रुपये, 100 रुपये बिची, 100, 100 रुपये, 100 रुपये. मांडरे विजू, विजू गायकवाड मांड तुम्हाला 100 रुपये. याला मान 100 रुपये.
25 रुपये नाही, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये कोणाला मांडू?
एक
रुपये कॅरेट, 65 रुपये कॅरेट, 65 रुपये कॅरेट, माल भारी आहे. 65 रुपये कॅरेट, 65 रुपये कॅरेट, 70 रुपये कॅरेट, 80 रुपये कॅरेट, 85 रुपये कॅरेट, 90 रुपये कॅरेट, 90, 95 रुपये कॅरेट, 95 रुपये कॅरेट, 95, 95. माले माले मामायचे 95, 95, 100 रुपये कॅरेट, 100, 100 रुपये मांडायचं कोणाला? पटापटा बोला. 100, 100. 4 कॅरेट राहिले त्यातले. एक कडक माठ 100 रुपये. त्याला एक काकडी माठ, दोन माठ इकडे घ्या, दोन. भाऊ नाही घेतले. अजून कोणाला मांडायचा? 30 रुपयाला बॅग, 60 रुपयाला बॅग, उक्ती, 70 रुपयाला बॅग, उक्ती, 75, 80, 80 रुपयाला बॅग, 80, 80 रुपयाला उक्ती बॅग, 80, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपयाला बॅग, 80, 80 रुपये, 80 रुपयाला उक्ती बॅग, 80 रुपयाला काकडीची बॅग. बोलायचं का तुला? 80 रुपये, 80 रुपयाला उक्ती बॅग, 80, 15 रुपये किलो, 115, 115, 120 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 130, 130, 130, 100. माल चांगला आहे. किती मांडू? 130 दुसऱ्याचे. 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये किलो, 35 रुपये, 135 रुपये मांडरे. राजू बनसोडे 1 2. 22 रुपये किलो, 23 रुपये मांडरे. किती मांडायचे? हे शकरलाल.
20, 21, 22, 22 रुपये किलो, 22, 23, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये किलो दोघाचे, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये. तिन्ही मांड रे, तिन्ही मांड, तिन्ही. तीन झाल्या का? तीन झाल्या का? 5 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10, 9 रुपये, 10 रुपये किलो. ते कोथिंबीर आण ना, तिकडे कुठं चालला? किलो 10 रुपये किलो, 10 बोलायचं, 11, 11, 11 रुपये, 11 रुपये कोरडे मान मयूर, 12 रुपये के, 20 रुपये, 30 रुपयाला बॅग, 35 रुपयाला बॅग उगती, 40 रुपयाला उगती. किलो, 3 रुपये किलो, 3 रुपये किलो, 3 रुपये किलो, 4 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 रुपये किलो, 5 रुपये मांडा. कोला मांडू? काळे झाडे पण कलर भारी.
मांड्याला.
याला मांड 5 रुपये किलो दोन्ही पण. 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23, 25 रुपये, 25 रुपये किलो, 26 रुपये, 27 रुपये किलो, 28 रुपये मांडरे, 30 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो.
बदला मग 10 रुपये.
बोलायचं का? 10 बोलायचं का? 9 रुपये कोरेबाई मांडरे किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो काकडी, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो नितीन, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो मांडरे. चल 202 रुपये वेळा, 2.25 रुपये, 225 रुपये, 225 रुपये, 275 रुपये, 275 रुपये शेकडा, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये बोलायचं, 300 रुपये, 3, 3.25, 3.5, 400 रुपये, 400 रुपये राजू बनसोडे मांड. किती जोड्या? मयूरला नाव सांगा, तिकडं शेतकरी नाव सांगा. चला वांगे वांगे 30 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 50 तिकडून 60 रुपयाला वांगा, 60 रुपये, 70 रुपयाला वांगा, 70, 75 रुपयाला वांगा, 75 रुपयाला वांगा, 80 रुपयाला वांगा, 80, 80 रुपये, 80 रुपयाला वांगा, 80, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपयाला वांगा, 80 बोलायचं का? 80 रुपये, 80 रुपयाला वांगा, 80 रुपयाला वांगा, 80 रुपयाला वांगा, 80 रुपये बरोबर नोटेला, 80 रुपये, 80 रुपयाला वांगा, 80, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपयाला मांडरे, 80 रुपये मांड. कोणाला मांडू? 80 रुपयाला कॅरेट, 80 रुपयाला कॅरेट कोणाला मांडायचं? चला कोथिंबीर गेले रुपये किलो, 28 रुपये किलो चक्कू, 28 रुपये किलो चक्कू, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये मांडू, 28 रुपये केदार, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये मांडरे. 4 रुपये किलो शेवगा, 4 रुपये किलो, 5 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 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये, 9 रुपये किलो, 10 रुपये एक मांडा.
8 रुपये मांडा.
प्रदीप मांडा. 10 रुपये किलो 18 कैरी 19 20, 20 रुपये किलो कैरी, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो कैरी, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 22 रुपये, 22, 22 रुपये राशीकर बाई मांडरे. शेकडा 150, 1.5 रुपयाला वेळा नको. 100 रुपये शेकडा, 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये बांधायचं ना असा. 100 रुपये शेकडा, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये शेकडा, 100, 100 रुपये. बोलायचं कोणाला? 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये शेकडा. जाऊन देऊ. 100 रुपये शेकडा, 100 रुपये शेकडा. काय बारीक बांधले आपण. 125, 150 रुपये राजू बनसोडे मांडरे.
100 मांडा हो, 150 रुपये किलो.
ए त्याचा उतारा 51, 52, 52 दोन ठिकाणी, 53, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये दोन्ही मांडरे पानपुरी 53 रुपये.
53 रुपये.
50 रुपये किलो गावार, 55 रुपये किलो गावार, 60 रुपये किलो गावार, 60 रुपये किलो, 60, 62 रुपये किलो, 65 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 71 रुपये दोन ठिकाणी, 71, 71, 72, 72, 72 रुपये किलो, 72 रुपये किलो, 72 रुपये मांजरी गवार पिंटू सोनवणे. 4 रुपये किलो शेवगा, 4 रुपये किलो, 4, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये. बोलायचं तुला पटकन. 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो. जाऊन देऊ का? 7 रुपये किलो लक्ष्मण सोनवणे मांडरे, 7 रुपये. 9 रुपये किलो, 9 रुपये धनगर मांडरे शेवगा, 9 रुपये किलो धनगर मांड. 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपयाला टमाटर वांगा, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये टमाटर वांगे, 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 65, 70, 75, 80, 90, 95, 100, 100 रुपये, 100, 100, 105 रुपये, 100 100 रुपये, 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 110, 115, 120, माल चांगला आहे, 120, 120, 120, 120 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये मांडरे.
एक माल मान, एक माल मान.
50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये. बोलायचं तुला? 50 रुपये, 50 रुपये मांडायचं का? 50 रुपये, 50 रुपयाला भरी, 50 रुपये जाधवला मांडरे. 50 5 रुपये, 10 रुपये, 110, 110, 15, 20, 25, 30, 130 रुपयाला मुळे चांगले आहेत. 130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 150 मारून 150 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 160, 160 कोणाचे आहेत? 165, 165, 165 रुपये. उदागे दोन्ही मांडरे, 65 मांडरे, 165 उदागे दोन्ही मांड. रुपये गवार, 50 रुपये, 55 रुपये गवार, 60 रुपये, 65 रुपये गवार, 70 रुपये किलो, 70, 71 रुपये, 71 रुपये किलो महाराज मांडरे, 71 रुपये किलो गवार. 20 रुपये, 22 रुपये, 35. बोलायचं कोणाला? 30 रुपये किलो, 30 रुपये रेखा मावशी मांडरे.